चिमणी आणि चिमणीच्या पिल्लाचा आम्ही संवाद करतो.
आई, मला खूप भूक लागली आहे.
बाळा, मी तुझ्यासाठी खाऊ घेऊन येते.
हो आई, लवकरच ये पण मी गोठ्यात एकटाच आहे.
हो बाळा, मी लगेच येईल.
हो, तू लवकरच ये.
हो, मी आता खाऊ घेऊन येते, तू इथेच झोप.
हो आई.
आमचा संवाद कांगारू आणि पिल्लांमध्ये आहे. आई, तू कुठे चालली? मी तुला खायला चारा आणायला चालले आहे. मी पण येऊ का तुझ्यासोबत? नको, तिथे खूप प्राणी राहतात. मी कधी मोठा होईल? होशील 4-5 महिन्यांनी. तू खूप दूर जाऊ नको हं, मी इथे एकटाच आहे. हो बाळा, मी खूप दूर नाही जात. तू इथेच थांब. आपल्यावर प्राणी टपून बसले आहेत. हो आई, मी खूप दूर नाही जाणार. मी इथेच आहे. हो बाळा.
Thank you.
उड्या मारत.
आम्ही मासा आणि माशाच्या पिल्लाचे संवाद करतो. अरे बाळा, खोल पाण्यात जाऊ नको.
बरं आई, हळूहळू मोठं झाल्यावर मी खोल पाण्यात जायला शिकेन.
बरं.
पण आई, मी मोठा कधी होईल?
2-3 वर्षांनी तू हळूहळू मोठा होशील. तोवर तू माझ्या पाठीपाठी मागं ये.
बरं आई.
आमचा संवाद डायनासोर आणि त्याच्या पिल्लाचा आहे. बाबा, मी तुमच्या एवढा केव्हा होईल? होशील 2-3 दिवसांनी. जंगलाची माहिती करून घे. जंगलात आपल्यासारखे बी मोठे प्राणी आहे का बाबा? आपण जंगलातील सर्वात मोठे प्राणी आहोत. आपल्यातून हुशार प्राणी माणसे आहेत. त्यांच्यापासून आपण सावधान राहिले पाहिजे. चल, मी आता येतो, तू इथेच थांब. बाबा.
आमचा संवाद आई आणि मुलीचा आहे. हे बघ स्वरा, किती छान चित्रे आहे ना?
हो आई, खूप छान आहे. पण यांच्यासोबत छोटे कोण आहे?
अगं, त्यांचे पिल्लू आहे.
हे कुठे राहतात?
हे मासा पाण्यात राहतो, चिमणी झाडावर राहते, डायनासॉर जंगलात राहतो आणि कांगारू पण जंगलात राहतो.
हे एकमेकांशी काय बोलत असतील?
आपण ते बोलतो तेच.
हो आई, आता मला समजलं. हो आई, आज मला खूप छान माहिती मिळाली.
हो बाळा, चल आता आपण घरी जाऊ.